कोणी परवाने काढतोय लग्नात गेलं की वर करून दाखवतोय कुणी पूजनाला ठॉय करतोय कुणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय कुणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी समजे अग्निशस्त्र परवाने या बीड जिल्ह्यामध्ये भाजीपाल्यासारखे किंवा चिरिमिरीसारखे वाटलेले आहेत ते कोणीही लोक असो त्या लोकांच्यावरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आत्ता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी जे परवाने दिलेले आहेत ते रद्द झालेले आहेत आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकांशी संबंधित आहेत त्याच्यामुळं बँका त्यांचं ते ठेवतील राहिलेले हजार साडेदहाशे परवाने हे तातडीनं त्याचा हो रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर रद्द करू अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलं आहे आणि मी त्यांना विनंती केली याच्यात कोणाचीही कदर करू नये आणि कोणत्या एस पीच्या कालावधीत हायेस्ट हे परवाने दिले गेलेत त्या एस पींचं नाव आणि ती यादी या ठिकाणी मी मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एस पींनी तीनशे साडेतीनशे असं चिरीमिरी काहीतरी घेऊन मी तर आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो एस सुद्धा जर बंदुका देताना म्हणजे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र हे अग्निशस्त्र परवाने जर एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे वाय एस पी त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार मानता बिहारच्या पुढचं काबुली स्थान का काय ते आहे हे पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय कोणी परवाने काढतो आहे लग्नात गेलं की वर करून दाखवतो आहे लक्ष्मी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतो आहे कुणी चौकात उभा राहायला ठॉय करतो आहे कुणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतो आहे हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं हो। पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे ते आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ येऊन देऊ नये भाजीपाल्यासारखं वाटलंय फगाण्यासारखं वाटलं जास्त संख्या मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण आका आणि आका के आका यांच्याशिवाय काय झालं हे जे इतकं भयानक झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही बाराशे आणि तेराशे मी अहो सभागृहात म्हणलोय मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील मग हिताच काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवाने लागतात कशासाठी लागतात राख्याचे धंदे करायसाठी पिस्तोलं लागतात का और राखेच्या धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडं तुम्ही जर बघितलं तर ते फार भयानक आहे तुम्ही दाखवा म्हणले तर दाखवतो मी माझ्याकडं काही पुरावे आलेत तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेले आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल पर आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का की इतक्या इतक्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत कारण तिसऱ्या दिवस आहेत अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही ज्या वायुयोगाने पळायचं म्हणता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय याच्यामध्ये लगेच्या लगे फार गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असते बरं का भाजीपालासारखं वाटलेले आहेत एस पीची चौकशी करावी शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी के लोक ने लोक केले, जा लोक ने नी केले त्या संदर्भात ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्यानं दिलेलं असेल तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्यात शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत का ऑफ दी रेकॉर्ड आहे मग त्या एस पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आलता माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश दसचा तर सुरेश धासवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफमध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही तर मी इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे हेच लाडा लाडा बरेच जण आले ते माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे मी माझं उठी दोन मी माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफारशी केलेल्या आहेत त्या बी ट्वेल्व बोरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता तर त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली आणि आणखी एक कोणती माझ्या लक्षात नाही पण ते ट्वेल बोरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहते आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी मी दिली ती त्याच्यापेक्षा चार पटीनं पाच पटीनं आहेत त्याच्यासाठी काय मोम केली पाहिजे कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत त्यांचे लायसन्सच नाहीत पण त्यांच्या नवीन एस पी आलेले आहेत त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली आहे असं मला वाटतं जे जे लोक हे असे मीडियावरती असे ठाय असे या असले जे फोटो काढतायत ज्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझीसुद्धा विनंती आहे